रामटेक तालुक्यात वाघाने पुन्हा एकदा पशुधनावर हल्ला चढवला असता भंडारबोडी आणि पंचाळा या गावामध्ये गाई आणि बकरीची शिकार झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पशुधनावर हल्ला करत दोन प्राण्यांची शिकार केली आहे. रामटेक शहरापासून अवघ्या 9 ते 10 किलोमीटर अंतरावर संध्याकाळी हरिश्चंद दरवई यांच्या गायीवर वाघाने हल्ला करून शिकार केली असता तर महादुला गावातील सुरेश तांडेकर यांच्या बकरीवरही वाघाने झडप घालत तिची नरडी फोडली आणि रक्ताचा घोट घेतला. त्यानंतर वाघाने बकरीला तिथेच टाकून जंगलात पलायन केले. या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. भंडारबोडी, महादुला आणि गुंगलडोह परिसरात सध्या खरीप हंगाम सुरू असून शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी रात्री शेतात जावं लागतं. मात्र वाघाचा वावर वाढल्याने शेतकरी वर्गात भीतीचं सावट पसरलं आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. क्षेत्र सहाय्यक बालचंद लोणारे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक शुभम सहारे, वैशाली ठाकूर, ज्योती राऊत तसेच PRT सदस्य नरेंद्र सरोते, रामभाऊ उईके आणि सूर्यकांत धुर्वे यांनी पंचनामा केला. ग्रामस्थांनी तातडीने वाघाचा बंदोबस्त
सर्वांना नमस्कार. मी राहुल शिंदे, वन परिक्षेत्र अधिकारी, रामटेक. आपल्या परिसरामध्ये वाघ आणि बिबट यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे आणि पीक नुकसानीबरोबरच पशुहानीसुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे मी जनतेला आवाहन करतो की वाघ आणि बिबट यांनी जर जनावरावर हल्ला केला तर त्याला तुम्ही विरोध करू नका, कारण त्यामध्ये आपल्याला पण इजा होण्याची, मनुष्याला पण इजा होण्याची शक्यता दाट असते. आम्ही पीक नुकसान आणि बरोबरच जो पशु नुकसान आहे याचं संपूर्ण मोबदला गव्हर्मेंट हे देतं. तुम्ही तात्काळ वन विभागाला अर्ज करा, त्याची संपूर्ण नुकसान भरपाई ही वन विभाग तुम्हाला देईल. त्यामुळे स्वतःचा जीव धोक्यात टाकू नका आणि एकट्याने फिरणे टाळा, रात्री अंधारात जाणे टाळा. जरी गेलात तर ग्रुपने जा, टॉर्च ठेवा, असं मी सगळ्या जनतेला आवाहन करतो. तुमचं सहकार्य वन विभागाला अपेक्षित आहे. आमची कुठेही गरज पडली कधीही फोन करा. धन्यवाद.
करण्याची मागणी केली आहे. News Xpress साठी गौरी गणेश बोरकर यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.